हाय, मी भाग्यश्री, तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉग्समध्ये परत एकदा स्वागत करते. तर आत्ता वाजले सकाळचे साडेसात. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि मी आता नेहमीप्रमाणेच आपलं नाश्त्याची तयारी चालू आहे. श्रीच्या पप्पांना जायचं आहे का तर ऑफिसला, मला उठायला खूप उशीर झाला आहे. तर बघू, एका साईडला मी चहा वगैरे ठेवला आहे, चहा आहे आणि म्हटलं पोहे बनवावे म्हणून त्या पॅकेट वगैरे काढून ठेवले. चला मग पोह्याची वगैरे तयारी चालू करते. त्यांना पण उशीर होणार नाही. खरं तर खूप उशीर झालाय, नाश्ता करतील नाही करतील माहीत नाही, तर तरी पण त्यांना उशीर झालाय ना तरी मोबाईलमध्ये डोकं होते. दाखवते मी तुम्हाला. चालू केला म्हणून हां एवढा उशीर झालाय तरी झोपतात. हे बघा कार्टून कसं झोपले. हे आत्ताशी उठले तर चालू आहे त्यांचं. तर मी इकडं चहा वगैरे ठेवलाय, पोळपाट इकडं घेतला होता मी कट करायला.
झाला का नाही का पोहे तुझं?
झाले,
हा
चहा पण घेतला.
घेतलाय, पटकन चल ना पटकन.
चला धरा. मला नाही खायचं आता, तुम्ही श्री सोबत खाते.
तुम्ही दोघे जण नंतर खा, मला आता त्याला घेऊन. ठीक आहे.
नाही नाही, शेंगदाणे नाही टाकले.
का?
नाही टाकले लगेच. हा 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 तो गरम आहे पोहते. बघा मला झाडून काढायचंय. हेडफोन कुठं पडले तर, पॉवर बँक कुठं पडली आहे, कोण उचलणार?
हम्म?
पॉवर बँक ते कोण उचलणार?
हम्म. तू
मी का उचलू? मी नसते उचलत, अशी फेकून देत असते कचऱ्यामध्ये. जस्ट श्रीचे पप्पा गेले, पण हे बघा इथं रुमाल विसरून गेले ते. तर जाऊ द्या, मी लक्षात नाही ना केलं, त्यांचं असंच काहीतरी असतं. नेहमीप्रमाणे आपल्या स्वयंपाकाला तयारी चालू आहे. कुकर लावलाय डाळीचा, का तर श्रीसाठी डाळ लागते मला, म्हणजे भा डाळ भात. अरे यार मी पाडला कुकर. बघा मी रात्री रात्री ना कळ्या अशा टाकल्या होत्या पाण्यात, त्यातल्या दोन कळ्या फुलल्यात. हे बघा, का तर मी दोन फांद्या लावल्या होत्या कुंडीमध्ये, तर त्याला कळ्या होत्या त्या फांदीला. मग म्हटलं वेस्ट कशाला घालवायच्या, तर मग मी ह्याच्यामध्ये टाकल्या होत्या. तर खूप छान अशा नाही का फुलल्या तर दोन, बाकीच्या नंतर फुलतील काय माहिती. ही तर एक फुलायला लागली आहे, त्या बाकीच्या फुलतेत का नाही नाही वाटत मला फुलतील, म्हणून बघू. मस्त आहे. आणि असा मोगऱ्या मोगऱ्या टाईप वास येते माहिती आहे, ह्याचा खूप छान वास येते. म्हटलं आता आवरावं पटकन, पाणी वगैरे लावलंय, म्हटलं आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली ना की मग देवांना छान आहेत. चला मग पटापट आवरून पीठ मळायचे मला, अजून पीठ मळून घेते. हा बघा आमचा बुद्धी बाबा आंघोळ बिंघोळ करून रेडी झाले. नाश्ता करायचा, नाश्ता मागते, केला पाहिजे.
चला मग माझी देवपूजा वगैरे झाली, श्रीचा नाश्ता पण झाला. श्रीने आंघोळ पण मगाशीच केली, मग तिला नाश्ता वगैरे दिला. तिने पोहे वगैरे तर काय जास्त खाल्लेलं नाही, तिला केळी खूप आवडते, तिने केळी बघितली मग ती केळीच खाल्ली तिने आणि थोडेसे पोहे खाल्ले. तर मी देवपूजा करून घेतली, तोपर्यंत ती मोबाईल बघत बसली होती, म्हणजे मोबाईल पप्पांना वगैरे कॉल करते, उभं म्हणजे खोटं खोटं लावते. तर ठीक आहे, तिचं चालूच आहे. तर मी तुम्हाला देवपूजा दाखवते. ही बघा माझी देवपूजा झाली आणि एवढे सारे देव झालेत ना, पण श्रीच्या पप्पांना सध्या टाईम नाही आहे की देवघर आणण्यासाठी. तर मी हे पेला भरून ठेवलं आहे बघा, इथं बघा, इथं टिपके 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 छान पडतात. छान. मी हे उज्जैनवरनं घेऊन आले होते आणि बरेच देव उज्जैनवरनं घेऊन आले, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, पर बालगोपाल, गाई, ते असं म्हणजे बऱ्यापैकी घेऊन आले. आणि बरेच जण म्हणत असतील ते कासवामध्ये पाणी का ओतलं नाही तांदळात, तर मला पण माहीत नव्हतं, मी पाणी पाणीच ओतत होते. तर वहिनी आल्यानंतर मला म्हणल्या ते कासवाच्या खाली नंबर असला ना की कासवाखाली नंबर असला ना की तांदूळ ठेवतात. मग मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, सॉरी, हे बघा कासवाचे इथे नंबर आहेत. मग असं म्हणतात की नंबर असल्यानंतर ते तांदळात ठेवतात. मग मी हे तांदळात ठेवले आणि हे दोन दोन फुलं वाहिलेले, हा दोन फुलं वाहिलेले, हे बघा दोन फुलं वाहिलेले हे. आणि दिवा वगैरे लावलाय, धूप लावायची विसरले, आता जस्ट लक्षात आलं. तर बरेच देव झाले, तर स्वामी समर्थ वगैरे, खंडोबा, तुळजापूरची आई, परत अजून गणपती बाप्पा, अन्नपूर्णा. आणि सॉरी यार, <laughs> मी ना तुम्हाला दाखवायच्या नादामध्ये त्या अन्नपूर्णामध्ये तांदूळ टाकायचे विसरून गेले, ते प्लेटीमध्ये का आता म्हणूनच प्लेट आणली मी ती. थांबा दोन मिनिट, मी ते टाकते. चला मग स्वयंपाकाला तयारीला लागले. डाळ तर मगाशीच मी कुकर लावला होता, पीठ वगैरे मळून झाले. आणि दुपारचं बघा जेवण वगैरे झालं आणि श्री पण खूप छान झोपली आहे आता जस्ट. तर माझी फरशी पुसायची राहिली होती, तर मी आता फरशी वगैरे पुसून घेते का तर खूप खराब झाली आहे. श्री पण झोपली आणि ती जर जागी असल्यानंतर मग फिरत राहते, मग पुसता वगैरे येत नाही. तर चला मग फरशी वगैरे पुसून घेते मी. हे बघा घर पूर्ण क्लीन झाले, तर पुसून वगैरे झाले. चला मग श्री पण छान झोपली आहे, तर मी पण थोडासा आराम करून घेते.
नाही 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 रे ना.
तर चला मग श्रीच्या पप्पा येऊन खूप टाइम झाला आणि श्रीच्या पप्पांनी चहा पिले आता जस्ट, मी पण चहा पिले. आणि हे कार्टून बघा आमचं, झोपीतून उठले, मस्ती चालू आहे तिची. मी पण साडी घालून भरपूर वेळ टाइम झालता, मला रील्स काढायच्या होत्या, पण श्रीच्या पप्पांचा आज मूड नाहीये. जर वेळेस मी साडी नाही घातली की ओरडतात, आता साडी वगैरे रेडी तर आज नाही काढायचं. ह्या मस्ती म्हणलं थोडंसं बाहेर जाऊन साहित्य घेऊन यावं का, तर बाहेर पण हे बघा दिवाबत्ती झाली आहे माझी, चहा हे तर झालेलाच आहे. तर चला मग बाहेर जायचंय आता. हे बघा कुलूप वगैरे लावून झाले आणि हे दोघं कसे गप्पा मारत बसले जिन्यामध्ये.
बघितलं ना, काय काम करत नाही, नुसते बाहेर थांबतात, नुसतं टाळा लावायचं म्हणलं की नाही. चला बाहेर. श्रीने जय केला का?
मामा
श्रीने तर लय छान जय केलाय.
मामा मामा मामा
अहं, किती छान छान लावले. थोडं फेंट लागले. बाबा झोपेतनं उठून आलेत आपल्यासोबत. चला, दूध संपलं ना, तुम्ही दोघं इथं बसा. अशीच मस्ती घाला. ती बघा नीट उतरती का बघा आता. आता बघा उडी मारती उडी. चला चला लवकर. आम्ही आलो इथं काहीतरी चटपटी खायला. नाही, इथं खाल्लं होतं आपण एकदा, एकदा खाल्लं होतं. आता नको. हा,
पण भेटत नाही.
श्री आमची नकटी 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 आणि श्रीचे बाबा.
नकतो बाई, नकतो बाई, नकतो.
बाबा कुठे चाललो होतो आपण एवढ्या लांब?
नाव काय राहत?
हो, इथं जिम लावत. तर आम्ही चाललो काहीतरी खायला, बघू कुठं भेटतंय, कुठं भेटतंय बघू. वडापाव खायचा का? नको यार, हे लई येड्यावानी करतं बा. काय घ्यायचंय?
भैया, एक शेवपुरी और एक पानीपुरी बना.
काय खायचं? पुडी नाही खायची? नको, नीट खा, सोड. मी मी चारते ना तुला ग. अगं अगं
नाक खायला लागलं तिथं, नाक खायला लागलं बघ. काका काका नीट खा, नीट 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 नीट. त्याच्यामधलं उलट अंगावर येईन त्याच्या. अरे श्री माग हात लाव बरं का ते, नाही तर ती दी माझ्याकडे प्लेट, दे माझ्याकडे प्लेट, दे तू माझ्याकडे प्लेट. हाय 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 बाबाकडे. पलीकडे पडन पलीकडं. हम्म मम्मीचे बाबा पण घेणार आहे आता, मग तुला नाही देणार बाबा खायला. हा, बाबा पण घेणार आहे, तुला नाही देणार.
आवडली हो, नाही तर आवडत नाही तिला.
कसं आहे तिला सहजासहजी काय आवडतच नाही.
बघा पालटी, तिला लय आवडली आहे पाणीपुरी, तिला लय आवडली पाणीपुरी.
हा
मी तिखट घेतली, छान आहे.
हा श्री का ग बाळा?
नौटंकी मी तिखट लागलं म्हणलं नाही का, गोड आहे.
हम्म.
मी काय म्हणते, आईस्क्रीम वाला आहे, मी तिला म्हणलं भेळवाला आहे.
हा <laughs> कोण आहे का श्री? कोण आहे का?
लय भरली आहे,
कसं खाते मोठं मोठं.
आवडलंय जाऊ दे. बाबा त्या प्लेट मध्ये, त्या प्लेट
इकडे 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 प्लेट आहे इकडे, तुझी प्लेट इकडे बाळा, तुझ्या हातानेच खायची तुला नाही का नाटक करते.
हँड वॉश करायचं. होय, हँड वॉश करायचंय.
ए श्री,
माती खेळती बघा ना, तुम्ही आवाज दिला की उठतीये.
श्री
ए आम्ही पुरी खाणार आहे बाबा. पाणीपुरी सगळं खाल्ल्या, हे खाल्ल्याशिवाय मज्जा नाही वाटत.
हम्म
हे खाल्ल्याशिवाय नाही खाल्ल्यासारखं वाटत नाही.
तुझी पोरगी दगड खाईन. ए भाऊ.
सारी पाणीपुरी खाल्ली आणि खरंच टेस्ट खूप छान होती. ते पण खाल्ली, मी पण खाल्ली, श्रीनी जास्त खाल्ली. श्रीनी कधी पाणीपुरी खाल्ली नव्हती, आज खाल्ली फर्स्ट टाइम. थिंग मला ना तुमच्यासोबत सगळ्यांसोबत एक गोष्ट शेअर करायची होती. तो दादा पण ब्लॉग्स बघत असेल. तर काल आम्ही ताईंच्या इकडे चाललो होतो घरी, तर एक दादा भेटला होता की तुमच्यासोबत सेल्फी पाहिजे म्हणला. माझ्या लाईफमधली ती पहिली सेल्फी होती. मला मी नाव पण विचारायचं विसरले, त्यांनी पण काय सांगितलं नाही. तर दादा thank you बरं का, म्हणजे फर्स्ट टाईम कोणीतरी सेल्फी माझ्यासोबत घेतली आणि ती खूप छानच फिलिंग होती. तुम्हाला मी असं शब्दात सांगू शकत नाही. तर म्हटलं नाही का लॉक्स काढतो तो दादा, रोज लॉक्स बघतो. तर मग म्हणत कुठंतरी त्या दादाचं मी आता द माहीतच नाही नाव तर काय. तर ठीक आहे, जर बघत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांग दादा तुझं नाव काय आहे, मी विचारायचं विसरले. तर thank you. <laughs> तुम्ही सगळे खूप सारा सपोर्ट करतात, खूप सारं प्रेम देतात. तर असाच तुमचा आशीर्वाद. आणि कधी काही गोष्टी चुकल्या ना तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत जावा नाही का, नाहीतर असे व्हिडिओ काढ तसे व्हिडिओ काढ दीदी असं सांगत जावा. आपण सेल्फ्या वगैरे घेतोत नाही का घरी, म्हणजे असं घेतोत वगैरे, पण ती सेल्फी वेगळी असं म्हणजे ती वेगळी होती. म्हणजे ती माझ्या म्हणजे असं जी मी आता व्हिडिओ काढते किंवा रील्स काढते त्यासाठी नाही का. तो म्हणला लॉक्स बघितला तुमचा मी, मग नाही का तुम्ही रील्स स्टार वगैरे. तर माझ्या लाईफमधली त्या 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 अशी ह्याची स्टेपची माझी ही पहिली सेल्फी होती. आणि असं पहिला व्यक्ती मला असं म्हणजे डायरेक्टली बोलला. कोणी कोणी बोलतं आसपास जाताना बोलतात नाही का, तेवढंच नाही, पण असं प्रत्यक्षात पहिल्यांदा कोणीतरी बोललं तर <laughs> चला मग मी असंच तुमच्याशी शेअर करावं म्हटलं, म्हणून शेअर केलं. म्हटलं तुम्हाला पण असं असं मनातली गोष्ट, एवढी मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, खूप मोठी आहे, तर म्हणलं तुमच्याशी शेअर करावी. तर चला <laughs> श्रीला पण घ्यायचंच आहे. मी आताच म्हटलं तुम्हाला श्री खाली खेळतीये, तर तिला आणायला जायचंय मला. श्रीचे पप्पा पण जस्ट बाहेर गेले. चला मग पण खाली खूप वेळ खेळली, मग तिला पण मी आत्ता जस्ट घेऊन आले आणि श्रीचे पप्पा पण घरी आलेत आणि ते हेडफोन शोधता येतं कुठे ठेवलेत कुठे नाही. मी पण यूज केले आज खूप दिवसांनी, मी पण नाही यूज करत अशी, तर यूज केले. आणि हे पण झोपलंय आता, ह्याला झोपायला नाही म्हणजे झोपले म्हणजे तिथं पडले, झोपल ती पण. तर चला मग आपण व्हिडिओ आता इथंच एंड करू. जेवण तर काही केलेलं नाही दोघांनी पण, मग अशी बाहेर खाल्लं होतं ते भरपूर झालं होतं, ओव्हरलोड झालं होतं, त्यामुळं म्हटलं आता जेवायची इच्छा नाही, तरी पण डाळ भात खा म्हणते त्यांना. श्रीने जेवण केलं, तिथं खाली तिच्या आत्तूपाशी पण जेवण केलं आणि इथं खाली वरती आल्यानंतर दूध चपाती खाल्ली आणि थोडासा डाळ भात खाल्ला. चला मग श्रीला पण झोपवते आता. ब्लॉग्स इथंच एंड करते. चला बाय, गुड नाईट. असंच भरभरून प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या तुमचा. बाय.